ओम नमो आदेश. आज या ठिकाणी श्री काळभैरवनाथ जन्मोत्सवाच्या निमित्ताने परळी वैजनाथ या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी अनादिकालाचं हे काळभैरवनाथाचं मंदिर आहे. आमच्या जवळपास दहा पिढ्यापासून याची सेवेचा या ठिकाणी आम्हाला तो मान आहे आणि दहा पिढ्यापासून हे आम्ही हे मान सांभाळीत आलो आहोत. दरवर्षी या ठिकाणी जवळपास दहा ते पंधरा हजार लोक हा या मित्तीला भैरवनाथ जन्माच्या वेळेला या ठिकाणी दर्शनासाठी पहाटे पाच वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत हा उत्सव चालू असतो. जवळपास दहा ते पंधरा हजार या मंदिराचे भक्त आहेत आणि भक्त असल्यामुळं जवळपास दर रविवार, गुरुवार आणि अमावस्याला भरपूर गर्दी असते. पण आजच्या या ठिकाणी भैरवनाथाच्या या जन्मोत्सवाच्या निमित्ताने आज अन्नदानाचं काम या ठिकाणी संकाई आप्पा, मनोज आप्पा संकाई यांनी आज या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये यांनी अन्नदान केलेलं आहे. भगवान काळ भैरवनाथ त्यांचं पोट कल्याण करो. हे जे संस्थान आहे ते फार पुरातन आहे आणि वैद्यनाथ प्रभूच्या जवळपास अनादिकालापासून म्हणलं तरी चालेल, तेव्हापासूनचं हे संस्थान आहे आणि ते अकरा पिढ्यापासून आमच्यापर्यंत आत्ता आत्ता आजता गायत आजपर्यंत आम्ही त्यांची सेवा करत आहोत. भविष्यामध्ये आम्ही त्यांची सेवा करू हीच भैरवनाथ चरणी प्रार्थना.